Osmanabad Lok Sabha मतदारसंघातील राजकीय पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवत असलेले हे सर्व जोरजोरात प्रचार शिगेला पोचलेला आहे, तर काही उमेदवार वैयक्तिक मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. यातच बहुजन समाज पार्टीचे संजयकुमार वाघमारे हेही भेटीगाठी घेत आहेत. त्यांचे मनोगत जाणून घेऊया.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून मी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार संजयकुमार भागवत वाघमारे हत्ती चिन्हावर या ठिकाणी उभा आहे आणि माझ्या विरोधात या ठिकाणी शिवसेना उद्धव गटाचे ओमराजे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पाटील मॅडम आणि वंचितचे आंधळकर हे प्रमुख उमेदवार आहेत. मला अभ्यासांती हे सिद्ध करायचं आहे की शिवसेना उद्धव ठाकरे गट हा BJPपासून बाजूला जाण्याचं कारण फक्त मुख्यमंत्रीपदाची खुर्ची आहे. उद्या जर BJPनं त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं ठरवलं तर अर्ध्या रात्री ते BJP बरोबर युती करायला तयार होतील. आणि मग अशा वेळी जे लोक आज म्हणत आहेत की मोदीला हरवण्यासाठी किंवा संविधान वाचवण्यासाठी ओमराजेंना मतदान करणं गरजेचं आहे, त्या मतदारांची फसवणूक होणार आहे. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाटील मॅडम या NDAच्या घटक आहेत. उघड उघड ते BJPसोबत त्यांची आघाडी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त BJPचा उमेदवार आल्यानंतर दलित आणि मुस्लिम मतदान करणार नाही म्हणून त्यांना त्यांचे पती BJPमध्ये आहेत, परंतु त्यांना राष्ट्रवादीकडून उभा केलेला आहे घड्याळ चिन्ह देऊन. आणि अशा पद्धतीनं दलित, मुस्लिम आणि सगळे जे काही सेक्युलर वोटर आहेत त्यांची फसवणूक करण्याचा हा शुद्ध डाव आहे. तिसरे उमेदवार आहेत वंचित आघाडीने दिलेले आंधळकर. हे आंधळकर कट्टर शिवसैनिक असल्याचं त्यांचे स्वतः वारंवार सातत्यानं कबूल करत असतात. आणि अशा पद्धतीनं या तिन्ही उमेदवार डायरेक्ट इनडायरेक्ट हे BJPचे समर्थक किंवा त्या विचाराचे समर्थक असल्यामुळं मतदारांनी या तिन्ही उमेदवाराला डावलून बहुजन समाज पार्टी हा फुले शाहू आंबेडकरी विचारांचा पक्ष असल्यानं त्या बहुजन समाज पार्टीच्या पाठीशी उभा राहून मला हत्तीच्या चिन्हावर या ठिकाणी मतदान करावं आणि बहीण मायावतीजींना या ठिकाणी पंतप्रधान बनवावं.